ये बात गजब की बात आहे. हे बघा, हे व्यक्ती आहे ना आपल्याला भाई आपला मन जिंकून गेलाय. या माणसाला सॅल्यूट. या माणसाबरोबर आपल्याला एक भाई पिक्चर असा घ्यायला पाहिजे. आणि समृद्धी महामार्गावर तुम्ही ज्या ज्या ठिकाणी जाल त्या त्या ठिकाणी जेव्हा जेव्हा अशा भिंती लागतील त्या त्या ठिकाणी खूप सुंदर सुंदर असे paintings करण्यात आलेले आहेत. तसंच अगोदर एक paintings मी दाखवले होते, जेव्हा बदलापूर कर्जतवरून जो अंडरपास येतो ब्रिज, त्या बाजूला एक जंगली म्हणजे आपलं जे जंगल आहे, प्राणी आहेत, त्यांच्या देखील व्हिडिओ चित्र रेखाटलेले. नमस्कार, मी योगेश आत्माराम आंबावले, आपले मराठी यूट्यूब चॅनल. सध्या जिथे मी उभा आहे ते amane interchange या ठिकाणी उभा आहे. आणि तुम्ही पाहू शकता इकडे हा जो वळण आहे आपल्याला मुंबईकडे घेऊन जाणारा वळण आहे आणि इथे कामे सुरू आहेत अजून. आणि मी काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ केला होता ज्यात मी असं दाखवलं होतं की इथून जो नागपूरसाठी वळण आहे तिथे जी एक भिंत आहे त्या बाजूला भिंतीवर काहीतरी मस्तपैकी paintings केलं जाणार असं मी अगोदर व्हिडिओ सांगितला होता. तर आज मी तुम्हाला दाखवतो त्या paintings काय आहे ते खूप जबरदस्त असे, कारण महाराष्ट्र आपली एक जब म्हणजे अशी भूमी आहे ज्याच्यावर अनेक जबरदस्त असे तीर्थक्षेत्र वगैरे आणि खूप असे भारी भारी शहर आहेत ज्यांचा आपल्याला अभिमान वाटतो. तर अशा काही शहरांचे paintings इथे नागपूरला जेव्हा आपण वळण घेऊ समृद्धी महामार्गावर आल्यावर amane interchange इथनं, तेव्हा त्या बाजूला ज्या भिंती आहेत त्याच्यावरचे ते paintings आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तसंच अगोदर एक paintings मी दाखवले होते जेव्हा बदलापूर कर्जतवरून जो अंडरपास येतो ब्रिज, त्या बाजूला एक जंगली म्हणजे आपलं जे जंगल आहे, प्राणी आहेत, त्यांचे देखील व्हिडिओ चित्र रेखाटलेले ते देखील मी दाखवला होता. तर आजच्या व्हिडिओत मी आपल्याला ते व्हिडिओ दाखवतो, ते paintings दाखवतो जे आता या भिंतीवर केल्या जात आहेत. चला दाखवतो तुम्हाला आता. सर्वात पहिले हा इकडून मार्ग येणार आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आणि ही जी भिंत आहे ही आपली नागपूर मुंबईची आहे. जेव्हा आपण पुढून येऊ त्यावेळी हा जो रस्ता आहे इथून रस्ता डिवाईड होतो. तिथनं आपण जेव्हा रस्ता डिवाईड केल्यावर त्या बाजूला जाऊ तेव्हा आपल्याला नागपूरला जायला भेटणार आहे. आणि तो जो समोर ब्रिज आहे, आता गाडी चालली आहे, तो आपला कल्याण सापे रोड आहे. मी तुम्हाला इथून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, हा जो रस्ता आहे आपला समृद्धी महामार्ग नागपूरला जाणारा रस्ता आहे. ह्यो कल्याण सापे ब्रिज आहे. बाजूला आपला मुंबईची जी एक्झिट राहील ती राहील. जसे की मी बोललो होतो paintings, या बघा या त्या जबरदस्त अशा paintings आहे. आणि समृद्धी महामार्गावर तुम्ही ज्या ज्या ठिकाणी जाल त्या त्या ठिकाणी जेव्हा जेव्हा अशा भिंती लागतील त्या त्या ठिकाणी खूप सुंदर सुंदर असे paintings करण्यात आलेले आहेत. ही विधान भवन मुंबईची paintings तुम्ही पाहू शकता, एक नंबर पेंटिंग केलेली. आणि मला चित्रकलेची आवड आणि paintings मला खूप आवडतात, त्यामुळे मी तुम्हाला दाखवतो. इथे आपला तिरंगा सॅल्यूट. तर इथे विधान भवन दाखवलेलं आहे, विधान भवनाची paintings केलेली आहे. तसेच बाजूला श्री स्थानक ठाणे ठाणेचा ठाणे झाला आहे, तिथे थोडी गडबड आहे, कारण ठाणे कुठल्या अँगलने गेलं ना, ठाणे करायला पाहिजे होतं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, इथून या भिंतीवर स्टार्ट टू एंडपर्यंत एकंदरीत अकरा paintings बनवल्या जाणार आहेत. छोट्या छोट्या घरं असतात, छोटी मोठी मोठी मोठी. तर सर्वात पहिले जे विधान भवनची पेंटिंग आहे, त्यानंतर इथे पूर्ण लिहिलं आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृध्दी महामार्ग. कुठल्या कुठल्या paintings आहे त्या दिलेल्या आहेत. प्रथम विधान भवन मुंबई जी आपण पाहिली बाजूला, त्यानंतर दुसरी जी आहे श्री स्थानक ठाणे, त्याची देखील इथे paintings केलेली आहे. आणि त्याचसोबत लगेच खालती तीन नंबरला पंचवटी नाशिक, पंचवटीचा व्हिडिओ आपल्या तुम्ही लिस्ट प्लेलिस्टवर पाहू शकाल. मी आता आठ दिवसापूर्वी गेलो होतो तेव्हा पंचवटीचे पूर्ण व्हिडिओज लावलेले, पंचवटी काय काय चांगलं फिरण्यालायक आहे त्याचे देखील मी दाखवलेलं आहे. आणि त्यानंतर साई मंदिर अहिल्यानगर ते देखील दाखवलेलं आहे. अजिंठा लेणी छत्रपती संभाजीनगर, तसेच राजूर मंदिर जालना, लोणार सरोवर बुलढाणा, पद्मतीर्थ तलाव वाशिम, गवितगण अमरावती, चरखा वर्धा, तसेच विधान भवन नागपूर असे एकंदर अकरा paintings या भिंतीवर केल्या जाणार आहेत. त्यापैकी श्रीस्थानक ठाणे आणि विधान भवन आपण पाहिलेले आहे. तीन नंबरला जी paintings आहे ती पंचवटी नाशिकची आहे. हा आपला nagpur mumbai समृध्दी महामार्ग, त्याच्यावर देखील थ्री डी टाईप पेंटिंग जबरदस्त केलेल्या होत्या. हा मुंबईला उतरणारा. ही तीन नंबरची paintings आहे, पंचवटीची paintings करण्यात आलेली आहे, खूप जबरदस्त अशी पेंटिंग. आणि काय म्हणावं, काही गोष्टी अशा त्यांना शब्द नसतात, खूप जबर अशी पेंटिंग पंचवटीची. त्यानंतर इथे पंचवटी पेंटिंग झालं, पुन्हा पुढे काही paintings केले जातील. आणि इथे कामे चालू आहे पेंटिंगचे, खूप जबरदस्त paintings आहे. कलर वगैरे काय दिसत नाही, बांबू लावत आहेत, त्याच्या बांबूला नंतर मग सारा देऊन ते करते. इथे अजून काय तसा करण्यात आलेला नाही आहे की म्हणजे डिझाईन करतात ना, एक पेन्सिलने पहिले आकार दिला होता तसा काही इथे करण्यात आलेला नाही. ते करते हळूहळू, मी प्रयत्न करतो पण दिसत नाही. बाकी paintings ज्या आहेत त्या खूप जबरदस्त करण्यात आलेल्या आहेत. समृद्धी महामार्गावर आपण जेव्हा एंट्री करू मुंबईवरून येताना त्यावेळेसच्या paintings आहेत तुम्हाला पाहायला मिळणार आहे जेव्हा तुम्ही नागपूरसाठी वळण घ्याल. अशा प्रकारचा आपल्यासाठी एक छोटासा व्हिडिओ समृध्दी महामार्ग नागपूरसाठी वळण घेतो आपण amane interchange या ठिकाणचा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपली मराठी.
जो गले में लगाएंगे।
हे बघा, हे जे पेंटिंग इथे केले दिसतात तुम्हाला, हे जे पेंटिंग ज्यांनी केले आहेत ते पेंटर्स आपल्या जवळ आता उभे आहेत, आपल्या बाजूला उभे आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते पेंटर ना multi tallented person आहे. इन्हें मैं बता रहा हूँ की बहुत ज़बरदस्त ऐसा फुल टॅलेंटेड पर्सन आहे. तर ते व्यक्ती असे आहे ना की paintings पण करतात, त्यांचे तीन तीन यूट्यूब चॅनल्स पण आहेत, ते गाणे पण लिहितात, गाणे पण गातात. और क्या क्या है?
ॲक्टिंग भी करते हैं. असा लाजवाब माणूस आपल्याजवळ आहे आणि त्यांचं नाव आहे संजय तिवारी. संजय तिवारी हे पेंटिंग ज्यांनी केलेत ती व्यक्ती आणि त्या व्यक्तींचं चॅनलचं नाव आहे
D N T music track.
D N T music track. आता चॅनलचं नाव. आपण त्या माणसाला भेटूयात आणि त्या माणसाला जाणून घेऊ, त्या माणसाला म्हणजे paintings कशी वाटली ते किंवा गाणे गाणे स्वतः लिहितात ते भेटूया. हे आहेत संजय तिवारी जी.
नमस्कार.
नमस्ते भाई साहब, गजब टैलेंट यार, मानना पड़ेगा. तुम यार इतना मतलब paintings, गाना गाना, म्यूजिक बजाना, गाना लिखना और और पता नहीं और क्या क्या है, बातचीत तो होगी तब पता चलेगा. बताइए अपने बारे में जरा, ये कैसे आपके मतलब लत हुई?
अपने बारे में क्या, बचपन से ये काम कर रहे हैं और करते करते ये आज यहाँ तक पहुँचे हैं। और जो भी काम करते हैं वो कला क्षेत्र से ही करते हैं, चाहे संगीत का हो, चाहे सिंगिंग का हो या गाने का हो या पेंटिंग हो, तो एक दूसरे से चैन जुड़ा हुआ है इसका और करने में अच्छा लगता है।
ये एक नंबर यार, मतलब भोजपुरी में तो गजब.
अब भोजपुरी, हिंदी, भजन।
हाँ तो मतलब मुंबई में मतलब मुंबई में कब से हुई और विधान भवन का मतलब कैसे दिमाग में आया paintings का? पहले एक पेपर लिए कि क्या ये?
हाँ, पेपर से निकाल करके देख करके बनाते हैं सब।
लेकिन ले, लेकिन फिर भी इतना बड़े दीवार पे पेपर तो जितना छोटा रहेगा, उसको देख के इतना बड़ा paintings करना यार, इसके लिए सैल्यूट तो बनता है, कोई मतलब अलग ही बात बन जाती है.
हाँ, खूब बड़ा एनालाइज करते हैं।
बहुत अच्छा है कि कला क्षेत्र से जो जुड़े रहना वो लोग मुझे अच्छे लगते हैं. आप एक मेरे
इस काम में मैं कम से कम अभी चालीस साल से हूँ, बचपन से हूँ मैं इस।
क्या बात है, आप यकीन करोगे मेरी छः हज़ार से ज़्यादा कविता है मराठी में, छः हज़ार से ज़्यादा छोटी कविता है, बड़ी कविता है, हिंदी मराठी दोनों में.
हाँ हाँ।
और मैं खुद पेंटिंग जो है ना मेरी पसंदीदा चीज़ है. जब मैं स्कूल में रहता था ना, सबकी नोटबुक हो क्या ड्राइंग बुक मेरे पास आती है, ये मुझे करके देना, मला करून दे ऐसे. तो आपकी paintings देख के मुझे बहुत अच्छा लगा. मतलब मेरे पास
ये धन्यवाद, आप आए यहाँ, इसका वीडियो बनाए, हमसे मिले।
यकीन मानिए मेरे पास ना शब्द कम पड़ रहे हैं आपकी तारीफ कितना, क्योंकि मुझे ऐसा लग रहा है मैं खड़ा हूँ, क्योंकि जो जो चीज़ें मुझ में है कि एक्टिंग सब मुझे अगर कुछ रहता है तो बोलते यार एक्टिंग वेक्टिंग कर, कुछ भी रहता है तो तो आप में एक्टिंग है, आप में गाना लिखने का गुण है. मैंने खुद माझी बायको करके मराठी कविता लिखी है, मतलब मेरी बीवी ऐसी मराठी कविता लिखी है जो अच्छी लगी है, बहुत लोगों ने देखी है.
हाँ हाँ।
तो आपकी कविताएं, आपका चैनल बहुत चले और आप बहुत मतलब बहुत ऊंचे लेवल तक जाए. और सबसे मतलब आपका एक सिंपलरिटी मानना पड़ेगा. संजय तिवारी जी, आपको आगे बहुत सफलता मिले, इसकी शुभकामनाएं. और आगे आपका मतलब क्या प्लान है, क्या यही सब करोगे?
आगे बस ऐसे ही करते करते सरल और साधारण जीवन जीते जीते जीवन पार हो जाए, उससे अच्छा क्या है जीवन में।
ये बात पसंद आई, जीवन साधारण होना चाहिए और वो बहुत अच्छी तरह सरल होना चाहिए.
सरल होनी चाहिए, सरल होना चाहिए.
जिसका जीवन सरल वो मतलब आदमी सरल.
हाँ, उसको कभी दुख नहीं होता.
ये बात गजब की बात आहे. हे बघा, हे व्यक्ती आहे ना आपल्याला भाई आपला मन जिंकून गेलाय. या माणसाला सॅल्यूट. या माणसाबरोबर आपल्याला एक भाई पिक्चर असा घ्यायला पाहिजे. हा माणूस म्हणजे संजय तिवारी.
संजय तिवारी फ्रॉम ayodhya.
संजय तिवारी From ayodhya.
ayodhya,
अरे यार, प्रभु श्री राम जी को प्रणाम यार. आयो इतनी जबरदस्त भूमि से आए हो यार, क्या बोले. और काका आप ayodhya, अरे बाप रे, सब ayodhya के मतलब प्रभु रामचंद्र ने शायद आपको हमारी गाठ भेट मतलब जमने के लिए भेजा होगा.
ayodhya, वो भी ayodhya.
खैर कोई बात नहीं, अभी आपसे बहुत मुलाकात करता, बहुत बातें होती, बट साढ़े नौ बजे मेरा ड्यूटी का टाइम है, <laughs> मेडिसिन कंपनी में जाना है.
चलिए ठीक है। जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, भारत माता की जय. Thank you, thank you.